नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काससाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. आठव्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर सिंगल हॉटपॉटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर उजाला टॉर्चसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा अब्लिक एक मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण तेरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत कांताताई दुर्वे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर्वात पहिला विजेता दोन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. मंदा विलास पाझारे, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार त्रेचाळीस, राहणार पांढरकवडा, दोन पल्ला प्लाय कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता चार बाय सहा बेडसाठी राहील.
लीना अमोल देहारकार, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे त्रेसष्ट, राहणार डोंगरगाव, चार बाय सहा बेडचे विजेते. तिसरा एक विजेता तीन बाय सहा बेडसाठी राहील. गुलाब खान पठाण, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार एकशे अकरा, राहणार चिकणी, तीन बाय सहा बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. आम्रपाली मारुती किनाके, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार दोनशे एक, राहणार वांजरी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. विशाल चंद्रमणी गाडगे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार तीनशे त्रेपन्न, राहणार रासा, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. अक्षरा खारकर, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे सत्याहत्तर, राहणार पेटूर, ड्रेसिंग टेबलचे विजेते. आठवा एक विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. रुपाली मंगेश काकडे, ग्राहक क्रमांक साठ हजार सातशे अकरा, राहणार परसोडा, रोलिंग चेअरचे विजेते. आठव्या क्रमांकावर हॉटपॉट सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पूजा कोडापे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार पाचशे, राहणार चंद्रपूर, हॉटपॉट सेटचे पहिले विजेते.
गजानन सोनुले सोनुने, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार तीनशे सत्तर, राहणार भटाला भटाळा, हॉटपॉट सेटचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर हॉटपॉट सिंगलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सविता प्रवीण डोंगरे, ग्राहक क्रमांक साठ हजार सातशे पंचवीस, राहणार डोंगरगाव, सिंगल हॉटपॉटचे पहिले विजेते. धनश्री राजूरकर, ग्राहक क्रमांक साठ हजार एकशे चोवीस, राहणार राजूर, सिंगल हॉटपॉटचे दुसरे विजेते. दहाव्या क्रमांकावर उजाला टॉर्चसाठी दोन ग्राहक विजेते होतील. पूर्वा नेहारे, ग्राहक क्रमांक एकसष्ट हजार नऊशे त्र्याण्णव, राहणार नगारा, उजाला टॉर्चचे पहिले विजेते. दीक्षा राजू विरुटकर, ग्राहक क्रमांक बासष्ट हजार दोनशे एकोणपन्नास, राहणार झोला, उजाला टॉर्चचे दुसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद ताई. अशा प्रकारे आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारला पर्व तेरा ऑब्लिक एक मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण तेरा ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व तेरा ऑब्लिक एक मधील बुधवारचा आहे, शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.